श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. श्रावण महिना आला की सणवार आणि व्रत वैकल्यांचा महिना सुरू झाला असं म्हटलं जातं, कारण या महिन्यात शिवशक्तीच्या उपासनेला अनन्यसाधारण महत्त्व असते. श्रावणात सगळीकडे हिरवळ झालेली असते, त्यामुळे वातावरणात एक नवा ताजेपणा भरलेला असतो. अशात सणावारांचा उत्साह वेगळाच असतो. यातला पहिला सण हा नागपंचमी असतो. नागपंचमीला jivatipujan करण्याची देखील पद्धत असते, जी हल्लीच्या शहरी वातावरणात हरवत चाललेली दिसते. पण या पूजनेच्या वेळी जे विशिष्ट चित्र लावले जाते त्याचा अर्थ आणि महत्त्व देखील आहे. तसेच हे jivatipujan कसे करावे याबद्दलची सर्व माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघावा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. कोणी दीप अमावस्येपासून संपूर्ण श्रावण महिना तर कोणी नागपंचमीपासून या जिवतीच्या प्रतिमेचे पूजन करतात. जिवतीच्या प्रतिमेच्या रूपात पूजा केली जाते. श्रावण महिना या प्रतिमेचे पूजन मातृशक्तीकडून केले जाते. आपल्या मुलाबाळांच्या मंगलतेची प्रार्थना केली जाते. ही प्रतिमा विशेष अर्थपूर्ण आहे. या एकाच प्रतिमेत चार वेगवेगळ्या देवतांच्या वरवर पाहता परस्परांशी संबंध नसलेल्या स्वतंत्र प्रतिमा आहेत. संपूर्ण महाराष्ट्रात याच प्रतिमेचे पूजन केले जाते. यातील एकही प्रतिमा बदललेली दिसत नाही. जिवती प्रतिमेत प्रथम नरसिंह, नंतर कालिया मर्दन करणारा कृष्ण, मध्यभागी मुलांना खेळवणाऱ्या जरा जिवंतिका आणि सगळ्यात खाली बुध, बृहस्पती, गुरु यांचा समावेश असतो. एका मातृशक्तीने दुसऱ्या रक्षक व पालक शक्तीचे केलेले पूजन म्हणजे jivatipujan. जगातील सर्व प्राणीमात्रांच्या उज्ज्वल भविष्याची रक्षणाची प्रार्थना करणे म्हणजे jivatipujan आणि याच क्रमात त्यांना पूजले जाते. मग प्रथम भगवान नरसिंहच का? भगवान विष्णूंचा चौथा अवतार असलेले नरसिंह अवतार आहे. नरसिंह हे आपल्या बाळभक्तासाठी प्रगट झाले. ही कथा आपल्या सर्वांना परिचयाची आहे. बाळ प्रल्हादाचे हिरण्यकश्यपू पासून म्हणजेच दैत्यांपासून रक्षण करणे याच मूळ उद्देशाने भगवंताने हा अवतार धारला होता. बालकांचा रक्षक आणि बालभक्तासाठी अवतार धारण केलेली देवता म्हणून भगवान नरसिंह या प्रतिमेत पूजले जाते. म्हणजेच नरसिंह घरात ओढवणाऱ्या आपत्तीपासून बाळाचा बचाव करतात, जसे उंचावरून पडणे, अन्नातून कधी विषबाधा होणे, आगीपासून होणारी हानी इत्यादी. त्यानंतर येतो तो कालिया मर्दन करणारा श्रीकृष्ण. यातील नाग आणि गोपाळकृष्ण दोन्ही पण श्रावणातील आराध्य दैवत आहेत. मग नाग प्रतिमा वेगळी आणि कृष्ण प्रतिमा वेगळी न देता कालिया मर्दन करणारा श्रीकृष्णच का? आपण जर कालिया मर्दन प्रसंगाचा विचार केला तर लक्षात येईल की या प्रसंगात कृष्ण आणि त्याचे मित्र खेळत असताना त्याचा चेंडू यमुनेच्या डोहात गेला आणि कृष्णाने तो परत आणला. खेळणाऱ्या बागडणाऱ्या मुलांवर आलेला वाईट प्रसंग कृष्णाने दूर केला.
तसेच कालियाला न मारता त्यालाही अभय देऊन दूर जाण्याचा आदेश दिला. नाग हा सरपटणारा प्राणी आहे. सरपटणाऱ्या प्राण्यांपासून वाचवणारा, त्याचबरोबर महत्त्वाच्या प्राण्यांना अभय देणारा, खेळात बागडत असताना बालकांवर आलेल्या वाईट प्रसंगातून वाचवणारा कृष्ण येथे कालियामर्दन रूपात पूजला जातो. म्हणजेच कालिया दमनक कृष्ण बाहेरच्या आपत्तीपासून जसे खेळताना येणाऱ्या आपत्ती, प्राण्यांपासूनचे संकट, सरपटणाऱ्या प्राण्यांचे भय इत्यादींपासून बचाव करतात. घरात आणि घराबाहेर बाळांवर येणाऱ्या संकटांपासून हे दोन्ही देव बालकांचे रक्षण करतात. म्हणून जिवती प्रतिमेत त्यांचे देखील महत्त्वाचे स्थान हे मानले जाते. त्यानंतर प्रतिमा येते ती जरा व जिवंतिकाची. जरा व जिवंतिका या यक्षगणातील देवता. जरा या यक्षिणीबद्दल महाभारतात एक कथा येते. मगध नरेश बृहद्रथ याला दोन राण्या असतात. दोन्हीही राण्यांवर त्याचे सारखेच प्रेम असते. परंतु राजाला पुत्र पुत्री काही नसल्यामुळे राजा चिंतित असतो. याच्या सुमारास नगरजवळील उपवनात ऋषी चंडकौशिक आल्याचे राजाला समजते. राजा त्याचे दर्शन घेऊन आपली चिंता प्रगट करतो. ऋषी राजाला प्रसादात आंबा देतात व राणीला खायला द्या म्हणून सांगतात. दोन्ही राण्यांवर समान प्रेम असल्यामुळे राजा आंब्याचे समान भाग करून राण्यांना देतो. कालांतराने दोन्ही राण्यांना पुत्र होतो, परंतु केवळ अर्धा अर्धा. अशा विचित्र आणि अर्धवट अभ्रकांना राजा जंगलात नेऊन टाकतो. त्याच वेळेस तेथून जरा नामक यक्षिणी जात असते. ती दोन्ही अभ्रक तुकड्यांना हातात घेते आणि आपल्या अवयव सांधण्याच्या कलेने दोन्हींना सांधते. जरा ते सांधलेले अभ्रक संध्या समयास बृहद्रथ राजाला आणून देते. जरा यक्षिणीने सांधले म्हणून राजा त्याचे नाव जरासंध ठेवतो आणि जरा यक्षिणीच्या उपकार प्रित्यर्थ नगरात देऊळ बांधून तिला मगधाच्या इष्टदेवतेचा मान देतो. त्याचप्रमाणे जरा देवतेचा वार्षिक महोत्सव सुरू करतो. अशी ही जरादेवी. जरेची सखी जिवंतिका. जिवंतिका या शब्दाचा अपभ्रंश जिवती. जिवंतिकेचा अर्थ होतो दीर्घायू प्रदान करणारी. बालकाच्या दीर्घायुष्याची कामना करून या देवीची पूजा करतात. ही देवी पाळण्यात व आजूबाजूंनी बालकांना खेळवते अशा रूपात देखील दाखवतात. त्यानंतर शेवटी येतात ते बुध व बृहस्पती. बुध हा ग्रह हत्तीवर बसलेला असून हत्ती अंकुश धारण करतो, तर बृहस्पती म्हणजेच गुरु वाघावर बसलेला आणि हातात चाबूक घेतलेला दाखवतात. बुधाच्या प्रभावाप्रमाणे जातकाला अलौकिक बुद्धिमत्ता, आकर्षक व्यक्तिमत्व प्राप्त व्हावे, तर बृहस्पतीच्या प्रभावाने शैक्षणिक प्रगती, आध्यात्मिक उन्नती, विवेकबुद्धी जागृत होते. बुधाचं वाहन हत्ती. हत्ती हे उन्मत्तेचं प्रतीक आहे. मानवी मनाला येणारी उन्मत्तता आपल्या बुद्धिमत्तेने व्यक्तित्वाचा अंकुश घालून आवर घालावा हे बुध प्रतिमेवरून आपल्याला लक्षात येते. त्यानंतर बृहस्पतीचं वाहन वाघ हे अहंकाराचं प्रतीक आहे. मानवी मनाला अहंकार लवकर चिटकतो. अहंकार मानवाच्या सर्व प्रकारच्या प्रगतीमध्ये व आध्यात्मिक साधनेतही बाधक ठरतो. त्यावर आपण ज्ञानाच्या गुरुकृपेच्या आशीर्वादाने ताबा मिळवावा हे बृहस्पती प्रतिमा आपल्याला शिकवते.
म्हणूनच बुध, बृहस्पती यांना सुद्धा जिवती प्रतिमेत स्थान मिळालं. प्रथम रक्षक देवता, नंतर जन्मलेल्या बालकाचे रक्षण व दीर्घायुष्य देणारी देवता आणि नंतर व्यक्तिमत्व प्रभावित करणारी ग्रह देवता असा हा जिवती प्रतिमेचा क्रम आहे. एका मातृशक्तीने दुसऱ्या रक्षक व पालक शक्तीचे केलेले पूजन म्हणजेच jivatipujan. जगातील सर्व प्राणीमात्रांच्या उज्ज्वल भविष्याची रक्षणाची प्रार्थना म्हणजे jivatipujan. मग आपण जिवतीचे पूजन कधी करायचे आहे? जिवतीचे चित्र हे श्रावण महिन्याच्या सुरुवातीस जो पण वार येईल, मग जसे मंगळवार, बुधवार, शुक्रवार, शनिवार येईल, या दिवशी आपण ते घरी आणायचं आहे. अगदी पाच रुपये ते दहा रुपयाला तुम्हाला जिवतीचा फोटो हा मिळून जातो. तो फोटो आपल्याला आपल्या देव्हाऱ्याच्या भिंतीवर लावायचा आहे. अगदी आपण जिथे देवपूजा करतो तिथे जवळच तुम्ही हा जिवतीचा फोटो लावावा. श्रावण शुक्रवारी कुलदेवीची व देवी लक्ष्मीची आणि जिवतीची पूजा आपण करायची आहे. तर या जिवतीच्या पूजेसाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट लागते ती म्हणजे आघाडा आणि दुर्वा. आघाडा आणि दुर्वा याची माळ जिवती देवीला आपण अर्पण करायची आहे. पावसाळा चालू आहे, या दिवसांमध्ये आघाडा आणि दुर्वा जास्त प्रमाणामध्ये येत असतो, त्यामुळे आपल्याला याची माळ अर्पण करायची आहे. फुले, आघाडा व दुर्वा यांची एकत्र करून केलेली माळ आपण त्या प्रतिमेला लावायची आहे. मग अगदी तुम्ही त्यामध्ये पाच आघाड्याची पानं असली तरी पण चालतील किंवा सात आघाड्याची पानं आणि तुम्ही काही दुर्वा त्यामध्ये टाकायचे आहे. एक आघाड्याचं पान, त्यानंतर तुम्ही दुर्वाची एकवीस जोडी टाकू शकता किंवा तुम्हाला जेवढे शक्य असतील तेवढ्या दुर्वा टाकायच्या आहे. अशा प्रकारे एक आघाडा एक दुर्वा अशी माळ बनवायची आहे आणि ही माळ आपल्याला जिवती प्रतिमेला अर्पण करायची आहे. त्यानंतर आपल्याला जी कापसाची माळ मिळते, एकवीस मण्यांची कापसाची माळ, ती देखील आपल्याला या प्रतिमेला लावायची आहे. त्यानंतर आपण त्या प्रतिमेला गंध, हळद, कुंकू, अक्षता वाहाव्यात. जिवतीची आरती करावी. जिवतीची कहाणी देखील ऐकावी. तुम्हाला यूट्यूबवरती जिवतीची कहाणी सहज मिळून जाईल, तिथून तुम्ही ती कहाणी ऐकू शकता किंवा म्हणणे शक्य असेल तर म्हटली तरी पण चालेल. तसेच विड्यांच्या पानाबरोबर सुपारी व फळ ठेवून दूध साखरेचा आणि गुळासह चणे फुटाण्याचा नैवेद्य देखील तुम्ही दाखवू शकता. स्वयंपाकघरात वरण, भात, तूप, लिंबू चटणी, कोशिंबीर, वाटली, डाळ, आमटी, फळभाजी, पातळ भाजी, तुम्हाला जो जमेल तो सात्विक आहार हा बनवायचा आहे. सात्विक अन्नच बनवायचे आहे. त्यामध्ये कांदा लसूण याचा समावेश हा करायचा नाही. या दिवशी मुलांना वाण म्हणून आरत्या देतात, त्या कराव्या. आरत्या म्हणजे कणकेत गूळ तुपाचे मोहन घालून छोट्या छोट्या कुरकुरीत तळलेल्या पुऱ्या देवापुढे रांगोळी काढून नैवेद्य दाखवा. या श्रावण शुक्रवारी एक तरी सुवासीन जेवायला घालावी असे देखील म्हणतात. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही देखील जेवायला घालू शकता. मग तुम्ही हे जे काही पदार्थ आहे त्यापैकी तुम्हाला जे शक्य होईल ते गोडाधोडाचा पदार्थ हा बनवायचा आहे.
जेवण्यास बसण्यापूर्वी पानापुढे विडा दक्षिणा ठेवून नमस्कार करावा. जेवण झाल्यावर सुवासिनीची खणा नारळाने ओटी भरावी, तिचे दर्शन घ्यावे. जिवतीची पूजा आरती झाल्यावरती आपल्या घरामध्ये जी काही लहान मुले असतील, मग मुलगा असेल किंवा मुलगी असेल, त्यांना देखील आपण ओवाळायचे आहे. प्रत्येक श्रावण शुक्रवारी आपण मुलांना ओवाळायचे आहे. तसेच रोज तुम्ही त्यांना जिवतीचे दर्शन देखील घ्यायला लावावे. यामुळे त्यांना अखंड सौभाग्य हे लाभत असते व त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती ही होत असते. मुलांना आपण पाटावर बसवायचं आहे, त्यांना कुंकू लावायचं आहे. तसेच चणे, गूळ, फुटाण्याचे व आरत्याचे वाण त्यांना खायला द्यायचे आहे. आपल्या मुलांच्या कल्याणासाठी व दीर्घायुष्यासाठी देवीकडे प्रार्थना करायची आहे. मुलांचं आपण औक्षण जसे करतो तशा पद्धतीनेच आपण मुलांचं औक्षण करायचं आहे. फक्त मुलांचं तोंड हे दक्षिण दिशेकडे नसावं. मग तुम्ही पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे तोंड करून मुलांना बसवू शकता. मनोभावे मनापासून पूजा करायची आहे, देवीकडे प्रार्थना देखील करायची आहे. आता तुमची मुलं जर परगावी असतील तर चारही दिशेला तुम्ही औक्षण करून अक्षदा टाकाव्या, म्हणजे परगावी असलेल्या मुलांचे औक्षण केल्यासारखं होतं. अगदी घरामध्ये दोन मुले असतील किंवा तीन मुले असतील तर प्रत्येकाचं औक्षण आपल्याला या दिवशी करायचंच आहे. अगदी त्याच दिव्याने तुम्ही औक्षण केलं तरी पण चालेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.